सप्रेम जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट दीपक मापारी, तालुका प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिवसेना पक्षाच्या उपनेत्या माननीय प्राध्यापक सुषमाताई अंधारे यांच्या नेतृत्वात मातृतीर्थ ते शिवतीर्थ ही मुक्त संवाद यात्रा आयोजित केली आहे. ही यात्रा दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लोणार तालुक्यात येत असून या यात्रेत सुषमाताई ह्या जनतेशी संवाद साधणार आहेत व या तालुक्यातील प्रश्नांना वाचा फोडणार आहेत. तसेच दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लोणार येथे भागवत टॉकीजच्या बाजूला सायंकाळी सहा वाजता त्यांची भव्य अशी सभा सुद्धा आयोजित केलेली आहे. तर या सभेसाठी आपण सर्वांनी हजारोंच्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवावी व त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा, असं मी आपणा सर्वांना जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.